नमस्कार, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. आज आपण आपल्या घरामध्ये जे संध्याकाळच्या वेळेस मच्छर येतात तर ते मच्छर घालवण्यासाठी किंवा आपल्या घरात येऊ नये यासाठी अत्यंत साधा सोपा एक घरगुती उपाय या ठिकाणी आपण करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे कापूर. तर तुम्ही कुठलाही कापूर घेऊ शकता, भीमसेनी घेऊ शकता, साधा घेऊ शकता आणि त्याच्यावरती आपण 2-4 लवंग टाकायचे आहेत. त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता देखील टाकू शकतो. आणखीन एक घटक टाकायचं झाला तर कडुनिंबाची पानं. जर ओली पानं जाळल्यानंतर त्याचा खूप जास्त धूर होतो, त्याच्यामुळं आपण ओली पानं न जाळता आपण थोडीशी पानं सुकवून घ्यायची आहेत. सध्या उन्हाळा असल्यामुळे लगेच ते पटकन सुकले जातात आणि कडुनिंबाची सुकलेली पानं ती जरी आपण घरामध्ये जाळली त्याच्याने देखील आपल्या घरामध्ये जे काही मच्छर आहेत, मुंग्या, चिलटं यांचा जो वावर आहे तो खूप जास्त कमी होतो. म्हणजे अगदी त्यांचं प्रमाण जे आहे ते खूप कमी होऊन जातं. अत्यंत साधा सोपा हा घरगुती उपाय तुम्ही एकदा नक्की करून पहा. जर तुम्हाला हा घरगुती उपाय आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आपण व्हिडिओसोबत पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.